नगरपालिकेने नवीन पाच नंबर साठवण तळ्याचा निघालेला मुरुम खडक भाजीपाला लिलाव मोंढा बैल बाजार चमडा मार्केट येथे टाकला असता तर शेतकऱ्यांचे हाल झाले नसते. कोपरगाव कृषी उत्पन्न बाजार समिती नगरपालिकेला मोठ्या प्रमाणात कर देते. त्या बदल्यात नगरपालिकेने शहराचा विकास विचारात घेऊन मार्केट कमिटीला स्वतःहून कामाच्या रूपात सहकार्य केलं पाहिजे. शहरामध्ये बैल बाजार रोडला दर सोमवारी जनावरांचा मोठा बाजार, चमडा लिलाव मोठ्या प्रमाणात भरतो. त्यात गाई, म्हशी, बैल मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीसाठी शेतकरी आणतात. आठवडाभर रोज ग्रामीण भागातील शेतकरी भाजीपाला घेऊन लिलावासाठी पहाटे रोज येतात. तोही बैलबाजार रोड जवळील खंदकनाला जवळील जागेत. परंतु पावसाळ्यात तिथे मोठ्या प्रमाणात चिखल होतो, पाणी साचते, किडे माशा वाढतात. अशा चिखलात जनता खात असलेली भाजीपाल्याचा लिलाव भरत असतो. तसाच आठवड्या बाजारातून एकदा बैल बाजार तसाच आठवड्यातून एकदा बैल बाजार व चमडे बाजार भरतो. टेम्पो फसतात, जनावरे पडतात, त्यांना इजा होती. जनावरं आत आणायला व बाहेर घेऊन जायला व्यापाऱ्यांची, टेम्पोवाल्यांची खूप हाल होती. यामुळे नगरपालिकेने सहकारी शासकीय संलग्न संस्था या नात्याने व कोपरगाव शहरामध्ये व्यापारी या लिलावासाठी मोठ्या प्रमाणात येत असल्याने छोटे मोठे दुकाने, रिक्षा, टेम्पोवाले यांचा खूप मोठा आर्थिकदृष्ट्या व्यवहार होतो, चलन फिरतात. हे विचारात घेऊन पाच नंबर येसगाव येथील साठवण तळ्यातील मुरुम मोठे दगड हे जर नगरपालिकेने मार्केट कमिटीला फ्रीमध्ये किंवा अगदी नाममात्र दरात टाकून दिले असते तर निश्चितपणे शहरातील व्यापारी, रिक्षावाले, शेतकरी यांचे व त्यांच्या जनावरांचे हाल झाले नसते. अजूनही दुसऱ्या चार नंबर तळ्याचे काम चालू होणार आहे. त्या तळ्यातील मुरुम गोटे हे नगरपालिकेने मार्केट कमिटी यांच्याशी चर्चा करून जनावरांचा बाजार, रोजचा भाजीपाला लिलावाची जागा चमडा मार्केट येथे टाकता येऊ शकते, जेणेकरून शेतकरी, व्यापारी, टेम्पो, ट्रॅक्टर, रिक्षावाले यांचा होणारा त्रास कमी होईल. जसे गोदावरी नदीवरील मोठा जुन्या काळातला पूल पाडला गेला, त्याचे जर सर्व दगड नगरपालिका प्रशासनाने गोळा करून त्या दगडामध्ये श्री स्वामी समर्थ मंदिराचा खेटून दगडाचा पुरातन काळाचा दिसणारा जसा जनतेला उपयोगी नवीन घाट नदीपात्राच्या दोन्ही बाजूला तयार झाला असता, त्याचे लाखो रुपये किमतीची दगडांची काय विल्हेवाट लावली याची चौकशी होणे गरजेचे आहे. तसेच पाच नंबर तळ्याच्या मुरुमाच्या बाबत टेंडरमध्ये काय होते व टेंडरमध्ये जरी काही उणीव असली तरी नगरपालिका त्यात मार्ग काढू शकते. आधीच नगरपालिकेने शासनाच्या मार्फत दोन हजार अकरा साली छोटे मोठे दुकानदार, टपरीधारक यांना उठवून मोठा अन्याय टपरीधारकांवर व शहराच्या व्यापाऱ्यावर झाला होता. त्याचंच टाकळी फाटे येथील बीज गुणन केंद्र येथे संपूर्ण मार्केट कमिटी, धान्य लिलाव, कांदा मार्केट, जनावरांचा बाजार, चमडा बाजार हलविण्याची चर्चा सध्या दबक्या आवाजात शहरात सुरू होत आहे. असे जर झाले तर मार्केट कमिटी जवळील येवला रोड येथील सर्व दुकान ओस पडतील. यात हॉटेलवाले, गाडी रिपेअर करणारे, अवजारेवाले, शेती उपयोगी पेस्टिसाईड, बी बियाणांची सर्व दुकाने, स्टील, सिमेंट, लाकडी दरवाजे, रासायनिक खतांचे दुकान सर्व ओस पडतील.
त्याचबरोबर मालवाहू रिक्षावाले, टेम्पोवाले यांचे धंदे जातील. असे जर मार्केट कमिटीच्या विचाराधीन असेल तर निश्चितपणे शहरातील जनतेचा विचार हो घेऊनच असा निर्णय घ्यावा. जर असे काय विचारात नसेल तर जनतेला आनंदच आहे. म्हणून शहरात हे सर्व राहो यासाठी नगरपालिकेने गाव कसं वाढेल, सहकारी संलग्न शासकीय संस्था, जवळच्या संस्था यांना कशा प्रकारे चांगले काम करून मदत करता येईल याचा विचार इथून पुढे तरी स्वतःहून जनतेसाठी, गावच्या विकासासाठी, चलनवाढीसाठी नगरपालिकेने करावा. कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट कमिटीचे व्यवस्थापक व सर्व संचालक मंडळ आल्यापासून शेतकऱ्यांच्या हिताचे बैल बाजार येथे शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना त्रास होऊ नये यासाठी चांगले काम ते करत आहेत. तसेच शहरातील प्रत्येक सोमवारी बाजारतळे येथे भरणारा सोमवारच्या दिवशीचा बाजार भाजीपाला, फळवाले, विक्रेते यांना चिखलाचा त्रास होऊ नये यासाठी काय करता येईल याची उपाययोजना नगरपालिकेने करावी, जेणेकरून नागरिकांबरोबर विक्रेत्यांनाही त्रास होणार नाही, अशी मागणी माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केली आहे.